तर इथे स्वामींचं जे स्थान आहे अक्कलकोटमध्ये, इथे अन्नदानही केलं जातं आणि इथे महाप्रसादही तुम्हाला मिळतो. तर तो महाप्रसाद मंदिरापासून साधारण एक 2 मिनिटाच्या अंतरावर इथे ही जी इमारत दिसते तुम्हाला, इथे तो महाप्रसाद तुम्हाला दिला जातो. तर हा महाप्रसाद कसा आहे आणि इथे ती एकंदरीत सोय किंवा व्यवस्था कशी आतली आणि इथे जेवणात महाप्रसादमध्ये काय काय मिळतं आणि त्याची टेस्ट किंवा किती स्वच्छता किंवा कसं काय त्याची माहिती मी तुम्हाला आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देतोय. तर बघत राहा आणि इथे अक्कलकोटमध्ये आलात तर हा महाप्रसाद त्याचा नक्की आस्वाद घ्या आणि इथे नक्की या.
स्वामींच्या सानिध्यात आलेला त्यांचा भक्त हा उपाशी पोटी कसा राहील, तर त्याची ही सुविधा एक चांगल्या अन्नदानाची आणि भोजनालयाची सुविधा ही अक्कलकोट येथे करण्यात आलेली आहे. स्वामींचा अनुभव कधी आणि केव्हा येईल हे सांगता येत नाही, पण स्वामी आपल्या पाठीशी नेहमीच उभे असतात याची खात्री मात्र मी नक्कीच देऊ शकतो. मला आलेला स्वामी अनुभव आणि त्यानंतर स्वामींवर दृढ झालेला माझा विश्वास यामुळे मी अक्कलकोट येथे येऊन पोचलो. स्वामींच्या कोणत्याही मठात गेल्यावर एक वेगळीच अशी आत्मशांती तुम्हाला मिळते आणि तोच किंवा त्याहीपेक्षा जास्त मोठा अनुभव किंवा मोठी आत्मशांती ही तुम्हाला अक्कलकोट येथे आल्यावर मिळते. सगळं संपलं आहे, पुढे काहीच रस्ता नाही आहे किंवा आता ह्यापुढे काहीच होणार नाही असं ज्यावेळी तुम्हाला वाटतं त्यावेळी समजून जा की स्वामी तुमच्या आजूबाजूला नक्कीच आहेत आणि ते त्यांचा अनुभव आणि तुमची ही निराशा नक्कीच लवकरात लवकर दूर करणार आहेत. भक्त म्हणून काही वेळा आपलं स्वामींकडे लक्ष नसतं, पण स्वामींचं त्यांच्या प्रत्येक भक्ताकडे हे काटेकोरपणे लक्ष असतंच आणि याचा अनुभव हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला आलाच असेल. जेवणाचा पहिला घास तोंडात जावा आणि त्यानंतर खूप आत्मसमाधानाची फिलिंग आपल्याला यावी, तीच फिलिंग मला हा महाप्रसाद खाल्ल्यावर जाणवली. उत्तम अशी व्यवस्था, सात्विक असं जेवण आणि स्वामींचा ह्या परिसरात असणारा वावर यामुळे एक वेगळीच प्रसन्नता आपल्याला या परिसरात जाणवत राहते.
तर आता इथे मिळणारा महाप्रसाद एकंदरीत व्यवस्था खूप चांगली होती आणि चांगल्या प्रकारे लोकांची उठबस केली जात होती. तर इथे जेवणात काय काय होतं याची आता माहिती मी तुम्हाला देतो. तर चपाती, डाळ भात, पिठलं होतं आणि स्वीटमध्ये लापशी होती आणि एकंदरीत जेवणाची टेस्ट खूप चांगली होती. गरमागरम चपात्या, गरमागरम असा चांगला असा भात तुम्हाला इथे सर्व केला जात होता आणि स्वच्छता याची पुरेपूर काळजी ते इथले जे स्वयंसेवक आहेत ते मला घेताना दिसले. तर एकंदरीत खूप चांगला असा महाप्रसाद तुम्हाला अक्कलकोटला आलात तर इथे मिळू शकतो. तर आता अजून पुढे काय काय या महाप्रसाद किंवा हे जे पूर्ण जेवणालय त्याची मी माहिती तुम्हाला देतो किंवा दाखवतो शॉर्ट्समध्ये, तर बघा.
ह्या महाप्रसादाच्या थाळीत सर्वप्रथम तुम्हाला मिळतो तो गरमागरम असा भात, त्यानंतर तुम्हाला मिळते डाळ, लापशी, पिठलं आणि गरमागरम अशा चपात्या. हा महाप्रसाद आरामदायकरित्या बसून खाण्यासाठी एक चांगली बैठक व्यवस्थाही इथे करण्यात आलेली आहे. स्वामींच्या सानिध्यात आल्यावर तुमची प्रत्येक समस्या ही नाहीशी होऊन जाते आणि मनातली प्रत्येक भीती ही कुठच्या कुठे पळून जाते, कारण स्वामी नक्कीच म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हा होता एक छोटासा व्हिडिओ इथे अक्कलकोटमध्ये.
जो महाप्रसाद आहे तो कसा आहे किंवा तिथे त्या महाप्रसादामध्ये काय काय मिळतं याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा एकंदरीत जो महाप्रसाद तुम्हाला दिसला त्याची ही चव किंवा एकंदरीत जे त्याचं टेक्स्चर आहे तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.